कॅन्सल करा. पहारेकरी खरोखर आज माझे डोळे उघडले, तुम्हाला जागा केलं.
एक काम करा, शिरा भात आहे, जाओ.
अहो, ज्या टायमाला तुम्ही मनोरमाताईच्या लग्नाचा विषय घेतला होता
हा घेतला होता.
त्या टायमाला आम्ही दोघं तिथं होतो. अंतस्थ गोष्टी आम्ही दोघांनी सगळ्या ऐकल्या.
म्हणजे
तत्पासून यांचा काय विषय होता?
महाराज तुम्ही तात्या तात्या साहेब
बाळूराजे
दहा हजार रुपये चहा पाण्याला घे, पण माझ्या बाजूने बोल.
बर, आता मला एवढं कळत नाही मग अगोदरच सांगायचं नाही होतं, ऐकून तुमचं लगीन लावून दिलं असतं, कशाला काशीत घालायची असली.
मला बाहेर गेले.
तात्या साहेबांना तुम्ही राष्ट्राचे मलखांब समजला, पण
अगदी बरोबर.
माझ्या लग्नाबद्दल बोलतोय ना.
लगा म्हातारा पण कचक्याला घटाई त्यांनी सरळ उरळ केलं. मला
काय सांगा ते सांगा.
सांगतो, तुम्ही आम्हाला सांगितलं की मनो मनोरमा ताईचे फोटो काढा आणि तात्यांच्या स्वाधीन करा.
हो हो, स्वाधीन करा सांगितलं होतं.
आता फोटो काढलं ताईंचं, त्यांच्या बंगल्यावरती नेऊन दिलं, पण त्या फोटोकडे बघून आमच्या डोट्या लावल्या अगोदर.
हा हा,
त्यांना वाटलं आम्ही दरबारमधनं गेलोय, पण आम्ही दरबारमध्येच होतो, त्यांचं लक्ष नाही आमच्याकडे.
शाबास. हा,
त्या फोटोकडे बघून ह्या अवलाद काय म्हणते ते तुम्हाला माहित आहे का?
काय म्हणत होते?
माझ्या लग्नाबद्दल बोलतोय तुम्ही नुसतं आता वाकून उभं राहायला, हा नुसतं नुसतं असं असं वाकून उभं राहायचं. त्यांना वाटलं ही दोघ जण गेले ते
म्हणजे तुम्ही बाहेर गेला असं वाटला, तुम्ही सुद्धा अंदाज घेतला.
दरबारमध्येच आहे, पण ह्या अवलाद काय म्हणते ते माहित आहे का?
काय
या दरबारमध्ये आतापर्यंत इमानी इतबारे नोकरी करत होती केवळ पैशासाठी नाही, तर तुमची असणारी एकुलती एक मुलगी मनोरमाताई आहे. मनोरमाताईवरती तात्या साहेबांचं एकतर्फी प्रेम आहे आणि याच्या प्रेमाच्या आड येणारा काटा वसंत महाराज.
म्हणजे आमचे बाळूराज
आम्हाला त्यांनी विचारलं दोघ जण कुठे गेले, भावनेच्या भरात आम्ही सांगितलं बागेत गेले.
बा.
त्या अवलाद त्या बागेत गेली आणि यांना सांगितलं येण्या जाणारी लोक म्हणतात की काय नवरा बायकोचं जोडपं बसले, त्यांच्या डोक्यात नको नको ते बिंबवलं, त्या दोघांची फाटाफूट केली, ते देऊन तुम्हाला सांगितलं. तुमचा राग अनावरती गेला आणि तुम्ही यांना फाशीच्या तख्त्यावरती चढवलं.
अरे अरे,
मी ही गोष्ट सांगितली नसती तर हाकनाक पोरग मेला असतं का नाही?
खरोखर पारेकर हुशार आहेत. आज माझे डोळे उघडले.
म्हणून मी तुम्हाला सांगतो,
अरे मी झोपे गेलो होतो.
म्हणून मी तुम्हाला एक दोन शब्द सांगतो महाराज.
काय रे?
हे तात्यासाहेब म्हणताय का नाही तुम्ही? तात्यासाहेब सगळा गुन्हे नाही हो कोण. ऐका जगाचा सांगतो सांगावा शांत चित्त ठेवा गलबला करू नका. ऐका जगाचा सांगतो सांगावा शांत चित्त ठेवा गलबला करू नका. आणि जगात मानपान काय असेल तर तो पैका.
अगदी बरोबर.
साधू संत करती वारी नजर त्यांची बायकावर भारी, म्हणे आम्ही ब्रह्मचारी सांगती लोका. आणि दुधावरचा सायका तो ह्यो काळा बोका. तुमची आज्ञा असेल तर फक्त माझ्या हातात ते
अरे आता समाचार घ्या बाळूराज आहे.
खरोखर मी आज सावध झालो आहे. अरे काय करू बसलो असतो मी. अरे उद्याचा होणारा राजा तो आहे.
बाबासाहेब,
मी झोपी गेलो काय?
हे सगळं काही आम्हाला माहित होतं, कारण मला या पहारेकऱ्याने आधीच सावध केलं होतं, पण माझा नाविलाज होता. जर त्या ठिकाणी मी सगळं खरं सांगितलं असतं तर तुमचा माझ्यावरती विश्वास बसला नव्हता.
अगदी बरोबर.
म्हणून आम्ही तिघांनी मिळून केलेला हा गनिमी कावा होता. या हरामखोराला रंगे हात पकडून जायचं होतं. ज्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवला आणि या संपूर्ण राज्याचा कारभार ज्याच्या हातामध्ये दिला तोच हरामखोर नमक हराम निघाला. खाल्लेल्या मिठाचे जाणीव नाही, ज्या घरात खाल्ले त्याच घराचे वासे मोजले.
नीच आहे, त्याचा समाचार तुम्हीच घ्या.
आता याला एकच शासन पहारेकरी काय रे
एक काम करा, माझं गरीबाचं जरा आहे,
बोल,
ह्याला मारू नका, ह्याला जीव मारायचा नाही.
मग मग काय करायचं?
हेनं बाय बघितली का नाही आपल्या मनोरमतावरती हेच एकतर्फी प्रेम होतं का नाही, मग हेनं बाय बघितली की असा चार किलोमीटरवर गेला पाहिजे.
हो, यासाठी आपल्याला काय करायला हवं रे?
एक शिक्षा हे जर भांडवल कापूया.
कोणतं?
अरे घाणेरडी शिक्षा मला गरीबाला कशाला देतो रे?
गरीब तुझ्या आईचा घोडा लावला तुझ्या.
अरे पण मला मला का मारतोय?
गरीब गरीब
मला कशासाठी मारतोय?
गरीब नव्हतो पुढे तुझ्या काठीत गांडीत घालतो आता.
उलटायला लागलाय.
हा उलट पुढं लय चाबरा राव, लय मार खाते.
रताळाचा पाला लागेल.
हा आईला मार खाऊन मार खाऊन बुडकवायची बारी आली.
तुला शिक्षा द्यायची का?
देणार आहे, सोडणार नाही.
अरे तुला मारून काय भेटणार नाही.
हा कोणा
एक काम कर, त्या गावात कुणाची कॉलेज गाडी आहे का बघ.
भाजपा गाड्या घेऊन पाचगावला मड पोच करायचा आहे.
अरे मडे नेण्यासाठी नाही बाबा, मी सांगतो ना, कुणाची कॉलेज गाडी आहे का बघ.
तर आपण
कॉलेज गाडी नसेल तर सफारी गाडी बघ. त्या गाडीमध्ये मला बसव, इथून पंढरपूरला घेऊन जा. नसेल तर देहू आळंदीला ने आणि तिथं एखादा सुंदर मठ बांधून दे, तिथं आम्ही विठ्ठल विठ्ठल करत बसेल.
त्या जातीतला नवस तू इथं दरबार जाळलाय, तिथं पंढरपूर उठवशील तू.
एक काम कर, एक काम कर, इकडे तुला ही शिक्षा जर द्यायची नसेल, त्रास होत असेल तर एक काम कर, इथून मला असा अलगद उचल, इथून मला असा अलगद उचल, डायरेक्ट मला तुझ्या घरी नेऊन ठेव.
हा? हो कोणचं? वय वय हा हा म्हणजे माझं पहिलं घर पेटव. हो का, जुन्या माणसाची म्हण आहे युवराज महाराज, ज्याची खावी पोळी
त्याची वाजवावी टाळी,
शाबास, ज्याची खावी भाकरी,
त्याची करावी नीट चाकरी.
ज्याचं खावं मीठ त्याचं हाणावं नीट, आपलं काम करावं नीट.
या ठिकाणी वगनाट्याचं काम संपलंय. पुन्हा कधी काळी आपल्या पवित्र पावलाची सेवा करण्याची संधी मिळाली तर असा शांततेचा उदय आश्रय द्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.